त्यानंतर याच्या आधी मी पण या जोगती परंपरेत होते आणि आहे अजून पण. मी पण लिम जागरणाचं कार्य करत होती, लोकांच्या घराघरात जायची. आता कुठेतरी एक समाजकार्याच्या ह्याच्यात मी ओघात वाहून घेतलेली आहे. त्यानंतर आता राजकारणामध्ये येते. तर कुठेतरी दिवसापरत्वे बदल घडत चाललेला आहे. तर ह्या सगळ्याच्या माध्यमातून आज संधी मिळाली म्हणजे काय, 2014ला पहिला सुप्रीम कोर्टानं सांगितलं की आम्हीही तृतीय लिंग म्हणून या समाजामध्ये एक्झिस्ट करतो. आम्हाला कायदेशीर मान्यता 15 एप्रिल 2014ला मिळाली मान्य सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर. त्यानंतर न्यायालयाने त्यावेळेला एन तिरुची शिवा म्हणून तमिळनाडूचे जे खासदार आहेत त्यांनी राज्यसभेमध्ये पर्सनल मेंबर बिल आणलं आणि त्यांनी त्यावेळेला तृतीयपंथी घटकांसाठी एक ट्रान्सजेंडर ॲक्ट आणला. त्या ॲक्टला सगळ्याच्या सत्ताधाऱ्यांनी विरोध केला, तो ॲक्ट पास केला नाही. त्यानंतर 2016ला ॲक्ट आला पुन्हा, त्यामध्ये त्यांनी आमच्या पोटावरच पाय आणला, असं प्रोव्हिजन त्या कायद्यात केलं. मग आपल्या सगळ्या समाज बांधवांनी घटकाने मिळून दिल्लीत जंतर मंतरला जाऊन आंदोलन केलं. त्यानंतर तो कायदा मागं घेण्यात आला. मग आत्ता कुठेतरी देशामध्ये नोव्हेंबर 2019ला Transgender Person of Protection Right Act अर्थात तृतीयपंथी हक्कांचे संरक्षण व कायदा आणि नियम 2020 हा लागू झाला. मला तर वाटतं की देशात निम्म्या 90-99% लोकांना माहिती नाही, अधिकाऱ्यांना सुद्धा माहिती नाही की आमच्यासाठी कायदा आहे म्हणून.